नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. ह्या वर्षीची अर्थात दोन हजार पंचवीसची नवरात्री ही होऊन गेलेली आहे आणि या वर्षी देखील आपण दरवर्षीप्रमाणे नवरात्रीचे नऊ स्पेशल एपिसोड्स हे रिलीज केले आहेत. तर या एपिसोड्सपैकी एखादी प्रॉपर्टी तुम्हाला पसंत पडली असेल तर नक्कीच तुम्ही या जागांचा विचार करू शकता. आता या प्रॉपर्टीचा एक ओव्हरव्ह्यू आपण घेणार आहोत या एपिसोडमध्ये, ज्यामध्ये आपण पहिल्या दिवसापासून नवव्या दिवसापर्यंतची प्रॉपर्टी ती अभ्यासून सांगणार आहोत की कुठली प्रॉपर्टी योग्य आहे तुमच्यासाठी आणि कुठली नाही. तर आता पहिल्यांदा जाणून घेऊया की आपला पहिला एपिसोड कुठला होता. तर मित्रांनो, मी इथे चेक करतोय, अं, नवरात्रीचा आपला पहिला episode I think N A प्लॉट्सचा होता, जो होता, अं, मालवणमधला I think. Check करूया, Navratra special episode one. Yes, मालवणमध्ये साडे तेरा लाखामध्ये जागा आणि सत्तावीस लाखामध्ये घरासहित जागा. तर हा एपिसोड खूप चांगला होता. जर तुम्हाला तळ कोकणामध्ये एन ए प्लॉट घ्यायची इच्छा असेल तर सुकळवाड या गावामधील हा एन ए प्लॉटचा प्रकल्प होता. तिथे दोन गुंठ्यापासून साधारणपणे साडेतीन गुंठ्यापर्यंत एन ए प्लॉट उपलब्ध आहेत. आणि त्यांचा आधीचा प्रोजेक्ट आम्ही पर्सनली व्हिजिट केला, म्हणजे त्या ठिकाणी व्हिजिट करण्यापूर्वी, तर अतिशय सुंदर डेव्हलपमेंट ही पूर्णपणे हँडओव्हर ही त्या डेव्हलपरने केली होती. आणि त्याच प्रकारे या ज्या सिद्धिविनायक रेसिडेन्सी या एन ए प्लॉटिंगच्या प्रोजेक्टचं नाव आहे त्या त्यामध्ये देखील डेव्हलपमेंट चालू आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करू शकता आणि त्या ठिकाणचं प्लॉट बघून तुम्हाला योग्य वाटल्यास बुक करू शकता. वर्ग एकचा प्लॉट आहे, बिनशेती एन ए प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे. प्रत्येक प्लॉटला ते कंपाऊंड देत आहेत, गेट देत आहेत, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी देत आहेत, स्ट्रीट लाईट आहेत. काय पाहिजे, सुंदर डेव्हलपमेंट. आणि या व्यतिरिक्त गार्डन वगैरे देखील त्या ठिकाणी ते डेव्हलप करून देणार आहेत. पाण्यासाठी तुम्ही बघितलं असाल की खूप साठ फूट घेरीची एवढी मोठी विहीर आहे, त्यामुळे पाण्याची कोणत्याही प्रकारची अशी, अ, टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये विहीर किंवा बोरवेल मारलात तरी देखील चालू शकेल. आणि तुम्हाला नॉर्मली त्या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक प्लॉटला पाण्याचं कनेक्शन हे डेव्हलपर देतच आहेत. त्यामुळे जर तुम्ही तळ कोकणामध्ये एखादा एन ए प्लॉट शोधताय आपल्या घरासाठी तर या प्लॉटचा आपण नक्कीच विचार करू शकता. त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन म्हणाल तर, अ, साधारणपणे एक, अ, दोन किलोमीटरवर सिंधुदुर्ग नगरी हे रेल्वे स्थानक आहे. मुंबई गोवा महामार्ग एक सहा किलोमीटरवरती आहे आणि जवळची बाजारपेठ सुकळवाड आहे, साधारणपणे एका किलोमीटरच्या अंतरावरती, बस स्टॉप बाहेरच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. हां, एन ए प्लॉट आहे, त्यामुळे तुम्हाला जर होम लोन करायचं असेल तर ते देखील साध्य आहे. त्या ठिकाणी होम लोन करून आपण प्लॉट हा परचेस करू शकता. इथे आपण जागेसहित आपण प्लॉट घेतला तर, सॉरी, जागेसहित घर घेतला तर दोन गुंठ्याचा प्लॉट आणि सहाशे स्क्वेअर फीटचा वन बी एच केचा बंगला तुम्हाला सत्तावीस लाखामध्ये मिळणार, तो देखील सर्व खर्चासहित. दोन गुंठ्याचा नुसता एन ए प्लॉट साडेतेरा लाखामध्ये आहे, अडीच गुंठ्याचा एन ए प्लॉट सोळा पॉईंट चौदा लाखामध्ये आहे आणि तीन गुंठ्याचा एन ए प्लॉट एकोणीस पॉईंट छत्तीस लाखामध्ये आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्या व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे, तुम्ही डिरेक्टली कॉल करू शकता डेव्हलपरसोबत. मित्रांनो, हा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे इथे तुम्हाला ब्रोकरेज वगैरे द्यायची काही गरज नाही आहे. तुम्ही डेव्हलपरसोबत चर्चा करू शकता, बोलू शकता आणि आपला प्लॉट बुक करू शकता. हा होता आपला नवरात्रीचा पहिला एपिसोड.
त्यानंतर जो दुसरा एपिसोड होता तो होता नवरात्र स्पेशल एपिसोड दोन, शेतजमीन विकणे आहे एकोणसत्तर गुंठ्याची. तर हे एकोणसत्तर गुंठ्याचा प्लॉट होता कोंडये गावमधला, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आणि इवन ती संगमेश्वरमधली जागा असली तरी देखील संगमेश्वर आणि रत्नागिरी याच्या सीमेवर होती, त्यामुळे तुम्हाला दोन्हीकडनं कनेक्टिव्हिटी चांगली राहणार होती. त्या ठिकाणी पूर्ण जवळपास माती स्वरूपाचा प्लॉट आहे, कातळमाती मिक्स पण जास्ती करून माती प्लॉट आहे. डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, त्यामुळे त्याची तुम्हाला काही लिगॅलिटी चेक करायची गरज नाही. डायरेक्ट डांबरी रस्ता टच, स्टार रोड टच हा आपला प्लॉट आहे. लाईटचं पोल साधारणपणे एक दीडशे मीटरवरती आहेत. पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल करावी लागेल. वाडी वस्ती साधारणपणे सातशे मीटरच्या अंतरावरती आहे. बाजारपेठ फुणगूस साडेतीन किलोमीटरवरती, कोंडये बाजारपेठ दीड किलोमीटरवरती. त्यामुळे तुम्हाला जर संगमेश्वरच्या आसपास एखादा ॲग्रिकल्चर मोठा प्लॉट घ्यायचा असेल तर हा एकोणसत्तर गुंठ्याचा प्लॉट खूप चांगला आहे. किंमत देखील रिझनेबल आहे. या पूर्ण अखंड एकोणसत्तर गुंठा प्लॉटची किंमत जी ओनरने सांगितली ती आहे तेवीस लाख रुपये. स्लाइटली नेगोशिएबल. तुम्ही जागा मालकांसोबत चर्चा करून नेगोशिएट करून हा एकोणसत्तर गुंठ्याचा प्लॉट नक्कीच परचेस करू शकता. त्यामुळे हा होता आपला नवरात्र स्पेशल एपिसोड दोन. पण आता हा जो आपण बोलतोय हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्यामुळे अर्थात या ठिकाणी तुम्हाला शेत जमीन घेण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. नेहमी सांगतोय त्याप्रमाणे पुन्हा एकदा सांगतोय की तुम्ही शेतकरी दाखला तुमच्याकडे असेल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्ही आपल्या ऑफिसच्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता फार्मर सर्टिफिकेट आणि तुम्ही लिगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आता तो एकदा बघून झाल्यानंतर पुढचा एपिसोड होता नवरात्र स्पेशल एपिसोड थ्री. कोकणामध्ये येणे जागेचे डुप्लेक्स बंगलो, तर हा प्लॉट बुक हा बंगला बुक झाला. त्यामुळे या नवरात्रीमधला तो तिसरा एपिसोड आहे जो गुहागरमध्ये बंगला होता पस्तीस लाखामध्ये, साडेतीन गुंठ्याचा एन ए प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचा टू बी एच के तो सोल्ड आउट झाला आहे. नवरात्र स्पेशल एपिसोड चार हा होता जागेचं क्षेत्रफळ त्रेसष्ट गुंठ्याचं, गाव नारशिंगे, तालुका रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी. पूर्णपणे टेबल जागा, पूर्णपणे मातीचा प्लॉट, त्याच्यामध्ये साधारणपणे बावीस हापूस आंब्याची झाडं आहेत, पाच ते सहा काजूची झाडं आहेत. आणि ह्या प्लॉटला रस्ता, कारण काही लोकांचे बऱ्याच जे क्वेश्चन्स आले की इथे रस्ता कसा आहे तो दिसत नाही आहे, तर डांबरी रस्त्यापासून हा प्लॉट शंभर मीटरच्या अंतरावरती आहे आणि शंभर मीटरपर्यंत जो रस्ता तुम्हाला मिळणार आहे, कारण हा जो प्लॉट आहे आणि जो डांबरी रस्ता आहे याच्यामध्ये जो प्लॉट आहे तो त्याच जागा मालकांचा आहे जे यांचा प्लॉट हा विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर या मालकांतर्फेच तुम्हाला प्रॉपर नऊ मीटरचा रस्ता जो आहे हा तुम्ही त्यांच्यासोबत बोलून चर्चा करून घेऊ शकता आणि त्यानंतरच खरेदीखत करू शकता. कारण हा टेक्निकल मुद्दा मी मान्य करतो, आमच्याकडनं सांगायचा राहून गेला की जो रस्ता आहे तो ऑलरेडी म्हणजे आपल्या प्लॉटच्या पुढे जो प्लॉट आहे तो त्याच मालकांचा आहे आणि त्या मालकांकडनंच तुमचं खरेदीखत होण्यापूर्वीच तुम्हाला एक नऊ मीटरचा रस्ता जो आहे हा प्लॉटपर्यंत ओढून दिला, म्हणजे जेसीबीने करून देण्यात येईल. तुम्ही तो पुढे तुम्ही आणखीन रोलिंग सोलिंग काय करायचं ते करू शकता, पण ऑफिशियल लिगल रस्ता हा मालकांमार्फत म्हणजे जे पहिले मालक आहेत त्यांच्या मार्फतच तुम्हाला करून देण्यात येईल.
बस स्टॉप त्याचा बोंडी आहे शंभर मीटरवरती, बाजारपेठ बोंडी आहे पाचशे मीटरवरती, रत्नागिरी रेल्वे स्थानक साधारणपणे एक पस्तीस मीटरच्या अंतर पस्तीस मिनिटांच्या अंतरावरती आहे आणि गणपतीपुळे देवस्थान या प्लॉटपासून साधारणपणे पुन्हा एकदा एक अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे प्लॉट सुंदर आहे, टेबल प्लॉट आहे, अतिशय बेफाट वातावरण म्हणू शकतो. त्यावेळेला आम्ही सकाळी गेलो होतो शूटसाठी, त्यामुळे अतिशय मस्त वातावरण त्या परिसरामध्ये आहे. हा अखंड त्रेसष्ट गुंठ्याचा प्लॉट जो आहे हा तुम्हाला मिळणार आहे. किंमत आहे साडे अठरा लाख रुपये आणि ही नॉन नेगोशिएबल किंमत आहे, कारण या साडे अठरा लाखामध्ये तुम्हाला नुसता प्लॉट मिळत नाही, तर प्लॉटसोबत जो शंभर मीटरचा रस्ता आहे आणि तो रस्ता छोटा नाही आहे, म्हणजे शंभर मीटरचा पॅच जो आहे त्यात नऊ मीटरचा रस्ता जो आहे विड्थला तो तुम्हाला जागा मला करून देत आहेत. त्यामुळे रस्त्यासहित तुम्हाला या प्लॉटचं व्हॅल्युएशन जे आहे हे साडे अठरा लाख रुपये पडणार आहे. यावर तुमचा रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटीचा खर्च देखील वेगळा राहील. ओके, त्यामुळे तुम्हाला जर बोंडे गाव बोंडे नाही नारशिंगे गावामध्ये ही जागा घ्यायची असेल त्रेसष्ट गुंठ्याची तर अतिशय उत्तम जागा म्हणू शकेन. पुन्हा सांगतोय की खरेदी करण्यापूर्वीच रस्त्याचा विषय हा तुम्हाला क्लिअर करून देणार आहोत आणि त्याशिवाय तुम्ही खरेदी करूच नका. आणि आमच्याकडनं जागा घेत अशी गोष्ट नाही आहे, तुम्ही कुठेही जागा घेत असाल आणि अशी जर अडचण येत असेल की तुमचा प्लॉट जो तुम्ही इंटरेस्टेड आहात आणि रस्ता जो आहे डांबरी रस्ता किंवा जो इलिगल रस्ता आहे याच्यामध्ये आणखीन एक कोणाचा प्लॉट असेल तर आणि जागा मालक बोलत असेल की मी तुम्हाला रस्ता करून देईन, तर खरेदी करण्यापूर्वीच तो रस्ता करून घ्या आणि त्यानंतरच खरेदी करा. आत्ता देखील तुम्हाला त्या प्रकारेच वर्कआउट करून मिळेल. तर ही होती गोष्ट. लाईटचं कनेक्शन शेजारी आहे, पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल याच्यामध्ये करावे लागेल. हा होता आपला नवरात्र स्पेशल एपिसोड चार. त्याच्या पुढचा जो एपिसोड होता तो होता रत्नागिरीमध्ये सहा पॉईंट पंचवीस गुंठ्याचा एन ए प्लॉट, जो होता रत्नागिरी रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरच्या अंतरावरती, डी मार्ट पाच किलोमीटरच्या अंतरावरती. तो तो आहे एन ए प्लॉट. त्यामुळे तुम्हाला जर लोन करायचं आहे तरी होम लोन करून या ठिकाणी आपण प्लॉट नक्कीच परचेस करू शकता. प्लॉट बिनशेती आहे, एन ए आहे, टेबल टेबल स्वरूपाचा प्लॉट आहे आणि जागेच्या तीन साईडला कंपाऊंड आहे, म्हणजे एका साईडला फक्त तुम्हाला कंपाऊंड करण्याची गरज आहे. डांबरी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, लाईटचं कनेक्शन शेजारी उपलब्ध आहे. त्या गावामध्ये म्हणजे कारवांचीवाडी हे गाव आहे, तिथपर्यंत ग्रामपंचायतची नळपाणी योजना ऑलरेडी आली आहे. तुम्ही जेव्हा कधी घर बांधाल त्यावेळेला ग्रामपंचायतीला अप्लाय करायचं, तुम्हाला पाण्याचं कनेक्शन हे ग्रामपंचायतीचं हे नक्कीच मिळून जाईल. या व्यतिरिक्त प्लॉट तुमचा आहे, त्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला अतिशय चांगला हक्क आहे विहीर किंवा बोरवेल करायचा, आपण आपल्या हिशोबाने नक्कीच करू शकता. वाडी वस्तीमध्ये प्लॉट आहे. गावाचं नाव आहे कारवांचीवाडी. कारवांचीवाडी जे मेन मोठं मार्केट आहे हे इकडनं साधारणपणे पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. शहराच्या जवळ असून देखील अगदी शहरामध्ये प्लॉट आहे असं म्हणू शकणार नाही मी, पूर्णपणे गावाचा अनुभव हा प्लॉटमध्ये तुम्हाला मिळून जातो आहे. प्रॉपर खालती गावामध्ये प्लॉट आहे आणि मेन जे मोठं बाजारपेठ कारवांचीवाडीवरची जी आहे ती साधारणपणे पाच मिनिटावरती आहे. रेल्वे स्थानक रत्नागिरी आहे इकडनं मोजून तीन किलोमीटरच्या अंतरावरती. मोठी बाजारपेठ त्याहून पाहिजे असेल त्याहून मोठी बाजारपेठ कुवारबाव आहे, एक साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि मित्रांनो डीमार्ट जे आहे रत्नागिरीचं ते देखील इकडनं पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. याची किंमत जी जागा मालकांनी केली आहे ती आहे पाच लाख रुपये प्रति गुंठा. टोटल व्हॅल्युएशन साधारणपणे साडे एकतीस लाख वगैरे होत आहे. मायनर नेगोशिएशन नक्कीच पॉसिबल आहे, तुम्ही मालकांसोबत बोलू शकता आणि हा आपला एन ए प्लॉट नक्कीच परचेस करू शकता.
आणि एन ए प्लॉट आहे, त्यामुळे तुम्हाला काही फार्मर सर्टिफिकेटची काही गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणी येऊन या ठिकाणी तुम्ही हा प्लॉट वर्कआउट करू शकता. आता जाऊया आपण पुढच्या प्लॉटकडे. पुढचा प्लॉट होता नवरात्री स्पेशल एपिसोड सिक्स. हा मला सगळ्यात आवडलेला प्लॉट होता आणि प्लॉट बरेच लोकांनी व्हिजिट केलेली आहे. ज्यांनी व्हिजिट केली आहे त्यांनी लवकर वर्कआउट करा, अदरवाईज मी तुम्हाला सांगू इच्छितो अतिशय सुंदर प्लॉट आहे. डांबरी रस्ता टच, तीन एकरची जागा आहे. आणि मित्रांनो ही अखंड तीन एकर तीन एकर आठ गुंठ्याची जागा आहे. गावाचं नाव आहे मळदेवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. शेतजमिनीचा प्लॉट, माती प्लॉट, प्रॉपर वाडी वस्तीच्या अगदी जवळ, म्हणजे साधारणपणे एक दोनशे मीटरच्या अंतरावर राहती वाडी वस्ती आहे. बस स्टॉप तिकडे शंभर मीटरवरती आहे. मित्रांनो मुंबई गोवा महामार्गापासून बरोबर सात किलोमीटरवरती आजची प्रॉपर्टी आहे. सगळ्या प्रकारचे नेटवर्क्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि किंमत अतिशय रिझनेबल आहे. सात लाख रुपये एकर यामध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळतो आहे. सात्रिक एकवीस लाख रुपये. मायनर नेगोशिएशन नक्कीच पॉसिबल आहे. तुम्ही चर्चा करू शकता मालकांसोबत आणि हा प्लॉट बुक करू शकता. मला आवडलेला या नवरात्री एपिसोडमधला आजचा हा प्लॉट जो आहे तीन एकरचा, तीन एकर आठ गुंठ्याचा. त्यामुळे तुम्ही जर कोकणामध्ये खास करून संगमेश्वरामध्ये एखादी शेतजमीन शोधताय बजेटमधली, तर सात एकर सात लाख रुपये एकर या दरामध्ये प्लॉट मिळतोय. लवकरात लवकर या, व्हिजिट करा आणि हा प्लॉट बुक करा. पुढचा जो आहे विषय, पुढचा जो एपिसोड होता तो होता आपला हा थोडा बजेटच्या, म्हणजे ज्यांचं बजेट थोडं मोठं आहे किंवा ज्यांना मोठी प्रॉपर्टी पाहिजे त्यांच्यासाठी होता. पावस जवळचा हा विषय आहे. नवरात्र स्पेशल एपिसोड सात, कोकणामध्ये कोकणी वाडी विकणे आहे. तर गावाचं नाव होतं वाडी लिंबू. वाडी लिंबू हे लांजामध्ये येतं, लांजामधले गाव आहे. वर्ग एकची शेतजमीन आहे, पूर्णपणे कातळमाती स्वरूपाचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये एक कौलारू घर देखील आहे. पूर्ण जागेला कंपाऊंड आहे. जागेमध्ये थोडीफार आंब्याची नवीन लागवड केली आहे. साधारणपणे दीडशे हापूस आंब्याची लागवड आहे. थोडीफार काजूची एक सत्तर ते ऐंशी झाडे आहेत. नारळाची एक साधारणपणे सत्तर झाडे आहेत. आणि या व्यतिरिक्त डांबरी रस्ता टच आहे. आणि हा प्लॉट रस्त्याने डिवाइड झाला आहे. म्हणजे जो दहा पॉईंट पंचवीस एकरचा प्लॉट आहे त्यापैकी साधारणपणे एक सहा एकरचा प्लॉट रस्त्याच्या उर डाव्या साईडला आहे आणि उरलेला प्लॉट रस्त्याच्या उजव्या साईडला आहे. दोन्ही प्लॉटला पूर्ण कंपाऊंड आहे. मित्रांनो या ठिकाणी लाईट उपलब्ध आहे, पाण्यासाठी विहीर आहे. बस स्टॉप पन्नास मीटरवरती, मोठी बाजारपेठ तिकडनं पावस आहे वीस मिनिटाच्या अंतरावरती. आणि बेसिक ग्रॉसरीजसाठी तुम्हाला सापूचे तळे बाजारपेठ जी आहे ती जवळ इकडनं, ती मोजून दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो रत्नागिरी रेल्वे स्थानक इकडनं एका तासाच्या अंतरावरती आहे. आणि या जागेचं जे व्हॅल्युएशन आहे दहा एकर पंचवीस गुंठ्याचं, याचं व्हॅल्युएशन आहे दीड कोटी. त्यामुळे ज्या लोकांचं बजेट थोडं मोठं आहे किंवा ज्यांना मोठी जागा पाहिजे त्यांच्यासाठी हा प्लॉट आहे. नक्कीच तुम्ही एकदा साईट व्हिजिट करू शकता आणि योग्य वाटल्यास जागा मालकांची चर्चा करून नेगोशिएट करून हा प्लॉट परचेस करू शकता. आणि पुन्हा शेतजमीन आहे, त्यामुळे अर्थात फार्मर सर्टिफिकेट हे गरजेचं आहे. त्यानंतरचा जो एपिसोड होता तो नवरात्र स्पेशल एपिसोड क्रमांक आठ, कोकणात काजू बाग विकणे आहे. तर या ठिकाणी उमरोली म्हणून गाव आहे, तालुका चिपळूण या ठिकाणी येतोय. आणि या चिपळूण तालुक्यातील उमरोली गावमधली याची पाच एकर अकरा गुंठ्याची प्रॉपर्टी.
शंभर टक्के माती स्वरूपाचा प्लॉट या ठिकाणी कंपाऊंड प्रॉपर्टीला आहे. जागेमध्ये साधारणपणे पन्नास ते साठ काजूची झाडे आहेत, एक चार पाच हापूस आंब्याची झाडे आहेत. लाईटचं कनेक्शन साधारणपणे एक अडीचशे तीनशे मीटरच्या अंतरावरती आणि पाण्यासाठी विहीर देखील इथे उपलब्ध आहे. मित्रांनो, वाडी वस्ती जवळ आहे, बस स्टॉप दहा मिनिटांवरती आहे. गुढे फाटा ही जी बाजारपेठ आहे ती इकडनं मोजून चार किलोमीटरवरती आहे. रेल्वे स्थानक म्हणाल तर चिपळूण रेल्वे स्थानक आपल्या जागेपासून पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चिपळूण गुहागर हायवे जो आहे तो इकडनं चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे तुम्हाला जर चिपळूणमध्ये एखादी आपण जागा शोधताय तर पाच एकर अकरा गुंठ्याचा प्लॉट आपण विचारात घेऊ शकता. याचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते पंचेचाळीस लाख रुपये निगोशिएबल दरामध्ये तुम्ही ऑन टेबल बसून चर्चा करून हा पाच एकर अकरा गुंठ्याचा प्लॉट नेगोशिएट करून परचेस करू शकता. ओके, आणि सगळ्यात शेवटचा जो आपला एपिसोड होता तो नवरात्र स्पेशल एपिसोड नऊ. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आपण हा एपिसोड लॉन्च केला होता. ह्या एपिसोडमधला जो प्रोजेक्ट आहे तो लॉन्च केला होता अक्षय तृतीयेला गेल्या वर्षीच्या. आणि या मला सांगायला आनंद होतो, साधारणपणे एक सत्तर टक्के बुकिंग हे आपल्या कोकण वास्तूच्याच क्लायंटचं आहे. आणि इथे आता फक्त साधारण एक सहा प्लॉट जे आहेत, सहा प्लॉट नाही सहा फ्लॅट जे आहेत हे उपलब्ध आहेत. प्रोजेक्टचं नाव आहे भारत माता स्पेसेस. या ठिकाणी आता जे फ्लॅट्स अवेलेबल आहेत ते सगळे वन बी एच केचे फ्लॅट्स आहेत. बिल्डिंगमधून तुम्ही खालती उतरलात, बाहेर पडलात की हार्डली एक साधारणपणे एक दोन मिनिटांवर म्हणजे पन्नास मीटरच्या अंतरावरती भाटे बीच आहे, मांडवी बीच आहे, तर त्याला तुम्ही जाऊ शकता आणि समुद्राचा जो व्ह्यू आहे किंवा बीचचा जो आनंद आहे तो नक्कीच उपभोगू शकता. या ठिकाणी जी किंमत या आता व्हेरी होत आहे जे राहिलेल्या फ्लॅटची ती साधारणपणे तीस ते पस्तीस लाख या दरम्यान आहे. अर्थात स्क्वेअर फीट एरिया वेगवेगळा आहे, त्याच्यामुळे अशी किंमत व्हेरी होत आहे. त्यामुळे तुम्हाला जर बीचच्या जवळ रत्नागिरी सिटीमध्ये जर एखादा फ्लॅट घ्यायची इच्छा असेल तर भारत माता स्पेसेस हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर हे होते आपले नवरात्रीमधले नऊ एपिसोड्स. तुम्हाला मित्रांनो यातल्या कुठल्या एखाद्या प्रोजेक्टविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा प्लॉटविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला आपला नंबर माहिती आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि याची माहिती सर्व तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. या व्यतिरिक्त आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे, ज्याची तुम्हाला कल्पना आहे, प्रत्येक एपिसोडची माहिती डिटेलमध्ये ही त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि या व्यतिरिक्त देखील नवीन फ्लॅट्स, नवीन प्लॉट्स, एन ए प्लॉट्स असतील, शेतजमिनी असतील, कमर्शियल प्लॉट्स असतील, तर या सगळ्याची माहिती आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला येत असते. त्यामुळे तुम्हाला डेली प्रॉपर्टीचे अपडेट्स कोकणामध्ये पाहिजे असतील तर टेलिग्रामच्या आपल्या चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त अका लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.